Snow Music Studio.
वेगवेगळ्या कारणांनी सतत चर्चेत असणारे नेते पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांचं आणखी एक वेगळं रूप लोकांना बघायला मिळालंय. पाहुयात बातमी सविस्तर. कराड तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी महादेव जानकर आले होते. पदयात्रा झाल्यानंतर विरोबा मंदिरात दर्शनाला गेले. त्यानंतर उत्साही कार्यकर्त्यांनी जानकर आणि विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समितीचे अध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले यांच्या गळ्यात ढोल अडकवला. जानकर यांनी ढोलाच्या तालावर थेट नाचायला सुरुवात केली. जानकरांचे हे रूप मलकापूरकरांसाठी नवं होतं. मंत्री महोदयांचा हा पवित्रा बघून कार्यकर्त्यांनीही नाचायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कराड तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. मलकापूरमध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात असल्याने पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी मलकापूरकडे लक्ष वाढवले आहे. मलकापूर शहरातून त्यांनी पदयात्रा काढली. धनगर समाजाच्या अनेक घरांना त्यांनी भेटी दिल्या. लोकांशी चर्चा करून या शासनाने धनगर समाजाला कशा प्रकारे मदत केली याची माहिती दिली. यावेळी पत्रकारांशी बोलताना जानकर यांनी येत्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर धनगर समाजाला आरक्षण मिळणार असल्याची घोषणाही यावेळी केली.
एक लक्षात ठेवा, मी माझ्या आईची सेवा केली असा म्हणणारा पोरगा कृतज्ञ असतो. ज्या समाजाला त्यांनी 70% ह्या समाजानं मतदान भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासपाच्या आघाडीला दिलं, त्यांची प्रतारणा होऊन देणार नाही. पण संविधानिक बाबीच्या काही अडचणी आहेत, ह्या गोष्टी लक्षात ठेवून आम्हीच तो प्रपोजल डिले केला. जवळजवळ 21 राज्ये, 36 जिल्हे आणि 358 तालुक्यांचा अभ्यास केल्यानंतर सोशली इकॉनॉमिकली बॅकवर्ड कम्युनिटी कुठली आहे त्याचा अभ्यास केला आणि त्यातून जे काही कायद्याच्या तरतुदी आहेत, लिगल एक्सपर्ट लिगलचं ओपिनियन घ्यावं लागतं, अँथ्रोपॉजी आणि अँथ्रोपॉजिलॉजिकली, जॉग्राफिकली, हिस्ट्रॉलॉजिकल सारं रिपोर्ट कलेक्ट करावं लागतात, त्यामुळे त्याला डिले झालं. आणि तो ज्यावेळेस रिपोर्ट येईल Tata Institute of Social Science, Gokhale इन्स्टिट्यूटचा, तो अधिकार ग्राह्य धरला जाईल. म्हणून एक संविधानिक बाबी आहेत. धनगर समाजाच्या युवा युवतींना एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला फसवून आम्हाला राज्यकारभार नाही करायचा. ज्यांनी राज्यकारभार फसवून केला आम्ही सांगू डिले होईल, वेळ अशी अडचणीत आहे. मग आज फक्त आम्हाला शिफारस करायची होती, आम्ही काय पहिल्याच कॅबिनेटमध्ये शिफारस केली असती. पण ह्या मुख्यमंत्र्याची नियत ह्या समाजाला आईच्या भूमिकेतली आहे, देवेंद्र फडणवीसची. आम्ही सारी मंडळी ही करतो की ह्या समाजाने 99% voting Bharatiya Janata Party Congress sorry Bharatiya Janata Party Shiv Sena रासपाच्या आघाडीला RPIला दिलेलं आहे. मग आता त्या माणसांचा प्रकार डिले झालेला आहे, पण आम्ही ह्या समाजाला न्याय देण्याची लोकसभेच्या अगोदरच भूमिका घेतो.
देशाचे व राज्याचे राजकारण करणाऱ्यांना गल्लीबोळातून मते मागत फिरावे लागते, हे अपयश असल्याची अप्रत्यक्ष टीका जानकरांनी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर केली आहे. मलकापूर नगरपरिषदेसाठी 27 जानेवारीला मतदान होणार असून 9 प्रभागातून 19 उमेदवार निवडायचे असून नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाणार आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व भाजपचे अतुल भोसले यांच्यात हा सामना असून दोन्ही पक्ष चिन्हांवर निवडणूक लढवत आहेत. निवडणुकीकडे कराड दक्षिण मिनी विधानसभेची निवडणूक म्हणून पाहिले जात आहे. निवडणुकीकडे राजकीय पक्षांसह राजकीय जाणकारांचे लक्ष लागून राहिले आहे.